नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज तुमच्यासमोर काही व्हरायट्या घेऊन आलो आहे आपण. हलक्या व मध्यम स्वरूपाच्या जमीनमध्ये लावासारख्या कपाश आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण कपाशीचं वाण आहे. 150 ते 160 दिवसामध्ये येणारं वाण आहे मित्रांनो. कावेरी सीडचं बंपर वाण आहे. तुम्ही पाहू शकता, कावेरी सीडचं बंपर वाण आहे. हलक्या व मध्यम स्वरूपाची जमीन असते त्यासाठी योग्य वाण आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, याचा कालावधी आहे 150 ते 160 दिवसामध्ये याची हे. आणि याच्यात कुठलंही मित्रांनो जर तुम्ही फळदळ घेऊ शकत नाही, एक हे कावेरी सीडचं बंपर वाण आहे आणि एक वेदू म्हणून आहे आशा वाण आहे मित्रांनो. NCG 9011 BT2 म्हणून आहे आशा सीड आहे. एक नंबर चालणारं वाण आहे. पंजाब, हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबर चालणारं वाण आहे मित्रांनो. आशा 150 ते 160 दिवसामध्ये येणारं वाण आहे. हलक्या व मध्यम स्वरूपाची जर जमीन असेल तुमची तर हे तुम्ही लावू शकता. आणि आपण 3 नंबरचं वाण आणलं मित्रांनो, सत्या आहे. सत्या श्री सीडचं वाण आहे मित्रांनो. सत्या म्हणून आहे 45 SS3 BG2. जर तुमचे हलक्या व मध्यम स्वरूपाची जमीन आहे तर तुम्ही लावू शकता मित्रांनो. चांगलं वाण आहे. ते महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा या ठिकाणी लावण्यासाठी उत्तम वाण आहे मित्रांनो. जर तुम्ही लावत असाल तर हे 3 प्रकारचे वाण आहे आपल्याजवळ. आशा वाण आहे, बंफर वाण आहे आणि सत्या वाण आहे. जर तुम्ही लावत असाल मित्रांनो तर तुम्ही लावू शकता. जर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम चालणारी आशा वाण आहे तर भरपूर शेतकरी याची पसंती आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी लावले तर त्यांना भरघास उत्पन्न निघालं. टपोरं बोंड आहे आणि वजनसुद्धा गेन, साईज गेन आहे मित्रांनो. जर तुम्ही लावत असाल तर हे वाण लावू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.